नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज हिरव्या मिरचीचा ठेचा बनवणार आहे टमाटर टाकून. तर इथे मी हिरव्या मिरच्या 5-6 घेतल्या, त्या लसूण घेतला आणि जिरे घेतले. तर आपल्याला जिरे लसूण भाजून घ्यायचं आहे. अगोदर मी जिरे टाकून घेते. तर मी लोखंडी तवा घेतला आहे, त्याच्यात भाजायला चालू आहे. तर आता लसूण आणि हिरवी मिरची टाकून घेतली. तर थोडंसं तेल ओतून घेणार आहे, म्हणजे मिरची छान अशी भाजली जाते. छान अशी मिरची लसूण भाजून झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेते. आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा तेलात आणि थोडंसं तेल ओतून घ्यायचं आहे. कांदा छान असा लाल होईस्तोवर भाजून घ्यायचा. कांदा छान असा लाल झालेला आहे. मी ह्यात टमाटर टाकून घेते. आपल्याला टमाटर पण मऊ होईस्तोवर ह्यात हलवून घ्यायचं. थोडंसं मी मीठ टाकते, म्हणजे टमाटर पटकन मऊ होतं. टमाटर छान असं मऊ झालेलं आहे.
थांबा.
टमाटर छान असं मऊ झालेलं आहे. मी एक अर्धा चमचा ह्यात हळद टाकून घेते. मसाला कुठलाही वापरलेला नाही. तर हिरवी मिरची, लसूण आणि जिरी बारीक करून घेतलेली, ती पण मी ह्यात टाकून घेतली. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. छोटी एक वाटी शेंगाचं कूट घेतलेलं आहे, ते पण ह्यात मी टाकून घेतले. छान असं आता मिक्स करून घेते. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर हिरवी मिरची, कांदा आणि टमाटर घालून मी बनवलेला ठेचा माझा तयार आहे. तुम्हीही असंच काळ्या लोखंडी तव्यामध्ये मी बनवलं आहे, तुम्हीही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.